कैलासवासी तानाजी मारुती धनवडे यांच्या स्मरणार्थ लक्ष्मीकांत व सोमनाथ धनवडे, चेअरमन, विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी यांच्यातर्फे कुस्ती आहे. एक लाख रुपये इनाम आणि मानाची गदा धनवडे परिवारातर्फे कैलासवासी तानाजी मारुती धनवडे यांच्या स्मरणार्थ लक्ष्मीकांत व सोमनाथ धनवडे यांच्यातर्फे चांदीची गदा. बोला की वांगे. आता इथून पुढं कुस्तीचा आनंद घेऊया. लाख लाख रुपये देणारी माणसं आहेत, त्यामुळं आता थोडंसं बक्षिसाला स्वरूपविराम देऊया आणि कुस्तीचा आनंद घेऊया.
रविराजचं
रविराज आणि विक्रम हा मुकाबला सुरू झालेला आहे धनवडे परिवारातर्फे. शबाश विक्रम, जोपर्यंत अंगात जान आहे.
मधने सर, कालीचरणचं पण सांगा ना. कालीचरण सेल संपले.
धनवडे परिवाराच्या वतीनं रविराज चव्हाण आणि विक्रम शेट्टे या कुस्तीसाठी दोन हजार रुपये, शरद पवार पैलवानसाठी दोन हजार रुपये धनवडे परिवाराच्या वतीनं आणि किसन शेळके पैलवानसाठी दीड हजार रुपये. आणि ओ ओ ओ ओ ओ आणि वाचलेल्या टाळ्या करा सर्वांनी. रविराज चव्हाण हा पंढरपूर तालुक्यातला बाबळगावचा पैलवान आहे आणि मला धनवडे परिवारातर्फे एक हजार रुपये, धनवडे परिवारातर्फे मला कॉमेंट्रीसाठी दोन हजार रुपये. नमोल मोरे, धन्यवाद.
रविराज श्वास, विक्रमचा कब्जा आणि मानेवरती घुटना. हत्तीची मान, पैलवानची मान, सापाची मान ही मजबूत असली पाहिजे.
ए जीवन,
राहुल आणि रोहित.
ए जीवन. नाही बर.
रविराज चव्हाण हा हरियाणाला, पंजाबला जाऊन ज्या श्रावणामध्ये जसा आपल्याकडं चैत्रामध्ये सीझन असतो तसा श्रावणामध्ये हरियाणा, पंजाबचा, दिल्लीचा सीझन असतो. तिथं जाऊन त्यानं आपली उपयुक्तता, त्यानं त्याची कर्तबगारी सिद्ध केलेली आहे. जागतिक कुस्ती स्पर्धेत त्यानं जगातलं नंबर दोन मेडल मारलेला आहे. हा रविराज उद्याच्या काळामध्ये अमोल बुतडे, रुस्तमे हिंद आणि महाराष्ट्र केसरी यांची जागा भरून काढणारा पैलवान होऊ शकतो.